हाय, नमस्कार सगळ्यांना. तर बघा, आता मी आहे मामाच्या घरी आणि इथून आम्ही आता चाललोय बाजारला, कारण आज आहे गुरुवार आणि काल मम्मी आले, तुम्हाला तर माहितीच आहे. आणि जिंतीचा बाजार पण मिस झाला. बुधवारचा जिंतीचा बाजार असतो, तर ते झालाच नाही. त्यामुळे आता आम्ही चाललोय इथं बाजारला आणि पहिल्यांदाच मी चालली बघा बाजारात, कारण
तो तो कोक्षी जणी सगळीजण.
सगळी चालली तर, कारण आता इथनंच आम्ही जाणार आहे त्या रूमवर.
हा.
तर इथं सगळ्यांना बाय बाय वगैरे केलं, कोणीच नाही आता सध्या. तर चला, आई, मामी, आजी, मी, मम्मी चालले.
सगळी पुढे इथं. हा.
बाकी लेकरं सगळी ठेवली बघा घरी. तर चला.
चला, इकडे गणपतीची गाणी चालू होती, त्यांना म्हणलं 5च मिनिट फक्त बंद करा व्हिडिओ घेऊस तर, आता करा चालू. ओके, तर चला, इथं समोरच गणपती आहे. रात्री आरतीला वगैरे गेलेलो, तर आरतीचा काही व्हिडिओ नाही घेतला, कारण मोबाईल मी घेऊनच गेली नव्हती, मोबाईल स्वीटी पशीच होता. चला असू दे, आता चाललो आम्ही बाजारला. ओके.
तर बघा, आता आम्हाला हाकलते घरी, कारण इथनंच चला जाऊ शकतो आपण. आणि ही आहे बारामतीची मंडई.
आम्ही नुसतं हिंडून फिरून येतो, तू बाजार कर, तुझ्या मागं आहे आम्ही.
हिंडायचंय ह्यांना.
काय
एक पैसे वागवा आणि नाही नाही
असू दे, बघू दे की बाजार सगळा कसा आहे.
एक पैसे वागवा आणि एक काय ते पिशवी वागवा.
मी पिशवी मागवते, पिशवी कुठे आहे?
आणली का नाही? आम्ही चॉईस करतो काय घ्यायचंय काय नाही.
तुम्ही दोघी बाजार करा आणि मी आणि वहिनी जातो.
चला मामी, चला घरी आपलं.
करते का? जाते का दोघी जण करा बाजार?
ना.
आणि ही पिशवी.
झाली. अगं बाजार नाहीच आहे आपल्याला, काय त्यात बसायचं नाही.
अगं पण पिशवीच नाही बाजारला, मग पिशवीपासून सुरुवात, मग ठेवायचा बाजार कशात?
चला चला चला. इथं बघा, ह्या मोठ्या टाकीपाशी बाजार भरतोय. मामी, तुमचं काय आपलं हिंडायचं आहे ना?
नाही, ती बघा की.
हा, ते खालनं वरनं चेक करते.
नाही, त्याच्यामुळे ही घेतली, हीच बघितली होती मी, पिशवी तर घेतली आता.
तोक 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 तोक, ते सगळ्या तुम्ही तुम्ही उचकून ठेवल्यात का ह्या सगळ्या?
नाही हा?
<laughs> तोक तोक, आईने नवीन काढले अजून.
आई बरोबर पिशव्याच काढते, या सगळ्या सारख्याच असतात.
आता स्टार्टिंग झाली बघा भेंडीपासून, कारण कृष्णाला डब्याला सारखी भेंडीच लागते आणि झटपट होती पण. बघा बाजारासाठी कोण कोण, आम्ही 5 जणी आलोय. मामी मी हिंडायला आलोय बघा, आई चॉईस करायला, पैसे द्यायला आणि वागवायला मम्मी आणि आजी देखरेखीला.
चला.
चला.
आता बघा 10 ते 15 मिनिटं झाले, ही इथंच काय घेतात काय माहित का मम्मी. तर ते घेतलंय आता, ते घेतलंय म्हणलं ते टाका का नाही पैसे, तरी तेव्हा ते बघते कितीतरी वेळा.
भाजी घेतली दोडक.
मामी मी लय वेळ झाले इथं थांबले बघा.
अयो, मी तुम्हाला वाटलं बोलताय, मी म्हणते भाजी दडक घेतलंय.
नाही तर ठेवलं वाटतं महागारी, काय खरं ना. आता इथं 6:30 वाजता संध्याकाळच्या आणि गर्दी झाली बघा. मम्मी आणि आजी त्या तिकडून आली ना, आम्ही इकडून आलो, इथंच थांबलो. आताशी बघितलं किती वेळ झाला आलेलो.
लय वेळ झाला आलोय.
आता बघा आम्ही घेतले पॉपकॉर्न आणि यांचं काय होईना बघा मम्मी हे पलीकडे येतं बघा.
गुड मॉर्निंग सगळ्यांना. बघा आता आम्ही चाललोय जिंतीला आणि पिवड्या गाडीवरती बसले, पिवड्या यायला निघाले. सकाळ सकाळ बघा आज चाललोय या. गणपतीची आरती वगैरे सगळी.
अयो, ही टी शर्ट मी सकाळपासून हुडकतो, शेवटी जुना घातला म्या.
<laughs> सागर आला इकडून.
कुठल्या अंगाला कपाटात
मी तिथूनच काढलाय की.
कपाटात ना कुठल्या अंगाला ठेवला होता?
कुठल्या अंगाला ठेवला होता सांग.
बघा हाय. बघत होता कोणीकडे.
रात्री बावड्याकडे गेलतो आम्ही सगळीच.
काय एकदा गावला म्हणून घातला.
बावड्याकडनं आता सकाळ सकाळला आलो या आंघोळ चहा पाणी करून. आणि प्रियंकाने डबा पण बनवून दिला बघा.
पिवड्या जा आता.
आणि आईने पण इथं डबा बनवला.
जा की.
म्हणलं प्रियंकाने दिलाय त्याच्यामुळे राहू दे आता, बाद झालं. आणि स्वीटीचा पण डबा घेतलाय बघा, कारण हिला आहे ना इकडून इकडंच कॉलेजमध्ये सोडायचंय, घरी काय न्यायचं नाही त्याच्यामुळं.
आले घ्यायचा आहे बदलून. बदलायचं त्याला.
लागलेला लागलेला
हं? हा हा नंबर काय
लागलेला आहे बाबा, दिसत नाही ती किती चार्जिंग किती टक्के, ती पण म्हणतात किती टक्के सांग.
चष्मा तुझा न वागवत्यात दाजी.
नाही माझा नाही त्यांचाच या, मला नाही चष्मा.
तिचा तिचा.
पिऊ चल बाबू.
त्याचा डोळा गेला लागा, दिसत नाही.
जा. हा? आले आले का हे बघ.
ती नको म्हणती या.
नेमकं डोळा दिसत.
थांब, हिला आता एक चक्कर आणतो.
पिवड्या माग लागली, जावा आणा चिकन काय सर्ग साईडला.
पिवड्या
<laughs> आरतीला लय भारी टाळ्या वाजवते.
एकटीच एकटीच येते का?
हा एकटीच एकटीच जावा, एकटीच जावा.
होय.
बाय बाय पिऊ, bye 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 bye, जावा.
Tata bye bye कर, बाय बाय कर, bye bye कर, बाय बाय कर, बाय बाय कर की,
म्हणे तू चल, तू कुठं थांबते बाय बाय करायला, हाय का नाही?
बाय बाय कर की. एकटी एकटी नाही येणार तशी, एकटी नाही येणार.
येते जावा, आणा पडदेशी इथून.
होय
Bye bye.
येऊ.
चला सासूबाई जाऊ का?
हा जा.
काय बघते तू?
टाटा कर, टाटा कर, टाटा कर की मग.
बाय बाय.
हाय का मग ती येते तर खरं. टाटा कर की.
जावा जावा, आणा लवकर. टाटा नाही करत ते.
गाणं फिट करायचं होता, कृष्णा गेलाय शाळेत.
आई जातो मग आता.
होय.
आता कधी येणं होईन?
आता जेव्हा बोलेल तेव्हा यायचं.
हं?
यायचं पुढच्या आठवड्यात.
आता तुम्हीच तिकडं. ह्या वेळेस लय दिवसात ना आलो या, इथूनच आलो काय?
आलो. फसवलं दाजी.
फसवलं ना पिवड्या, इथले इथूनच आणलं ना तुला.
उतर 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 उतर, चावी नको काढू. हा, उतर, जा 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 जा
ओलो पिहू, तुला कुठं नेऊ?
तुझं पिल्लू नको म्हणत यायला इकडं, तिकडं जायचंय जिंतीला.
जा जा मम्मी जा.
हो बर नाही, बस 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 बसा.
बना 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 बना.
हा, ओके
तुझं नाही बस.
बाय.
टाटा कर, टाटा कर मग.
टाटा.
चला आपल्या गाडीवर, नवीन गाडीवर.
आंघोळ करायची की बाबू?
नाही काय नाही, ह्या दोघी बसल्यात इकडं.
नाही नाही, आंघोळ करायची, चला येऊ.
चला पिवड्या चांगलीच माग लागली, सोड नाही बघा. टाइम तर बराच झालाय. आय सागर गाडी काढा, गाडी काढा दुसरी, त्याशिवाय ती नाही उतरायची.
चल पिवळ्या आपण खाली बरोबर.
आ नको रडू, नको रडू, दुसऱ्या गाडी बसव, बसव लवकर.
तेच दाखवून आणा.
आ चला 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 चला. अरे वा वा वा,
हा धराय.
तरी तिचा मूड नाही.
दोन वाकडं केलंय तिने.
हा
ताई बसली तवर.
पाय हात तर पोचून का तिथं?
चला आई जाऊ का? चला चला की, चला की.
नाही.
नाही गाडी पाहिजे कोणची का असाना, मामाच्याच माग लागली असं नाही, कोणची का असाना गाडी पाहिजे, हाय का नाही?
ती गाडी खूप चालवाय माहिती का? गाडी खूप चालवली दोन मोटर चालवलं.
हा चला bye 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 bye.
Bye bye.
लय गाडी ताणतात बाबा पोरं. <laughs> गेली आपल्या पुढं. चला.
ते आले तिकडून येते.